बाबा वर्दम थिएटर्स कुडाळ आयोजित कैलासवासी बाबा वर्दम स्मृती नाट्य महोत्सवाला मंगळवारी सायंकाळी सुरुवात झाली. 7 जानेवारी हा बाबा वर्दम यांचा जन्मदिन. त्याचं औचित्य साधून दरवर्षी 7 ते 13 जानेवारी या काळात कुडाळ हायस्कूलच्या बाबा वर्दम रंगमंचावर या महोत्सवाचं आयोजन केलं जातं. यंदाचं हे या महोत्सवाचं 27वं वर्ष आहे. या महोत्सवाचं उद्घाटन अभिनेते प्रसाद पंडित आणि उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आणि नटराज पूजन तसंच बाबा वर्दम यांच्या स्मृतीला वंदन करून करण्यात आलं. त्याचबरोबर मान्यवरांच्या हस्ते रंगमंच पूजन देखील करण्यात आलं. यावेळी बाबा वर्दम थिएटर्सच्या अध्यक्षा वर्षा वैद्य, कराची महाराष्ट्रीय शिक्षण प्रसारक मंडळाचे उपकार्याध्यक्ष अरविंद शिरसाट, सारस्वत बँकेचे संचालक सुनील सौदागर, पुण्याचे रवींद्र देशपांडे, ज्येष्ठ दिग्दर्शक चंदू शिरसाट व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रसाद पंडित यांनी कुडाळला मोठी नाट्यपरंपरा असल्याचं सांगितलं. चंदू शिरसाट यांचा आपण मोठा फॅन असल्याचं सांगून त्यांनी दिग्दर्शित केलेल्या अथ माणूस जगन ह या नाटकाची त्यांनी आवर्जून आठवण काढली.
आज बाबा वर्धन यांचा स्मृती नाट्य महोत्सव आहे. आमच्या नाट्यवर्तुळामध्ये बाबा वर्धम हे नाव इतकं दृढ आहे की त्यांच्याशिवाय नाट्यवर्तुळ पूर्ण होत नाही आणि हा कुडाळचा मानबिंदू आहे. त्यामुळे कुडाळात आल्यानंतर प्रथमच स्मरण जे आम्हाला होतं नाट्यकलाकारांना ते बाबा वर्धमांचं आहे आणि त्यांच्या नावाने आज गेली 50 वर्षांपेक्षा जास्त हा महोत्सव साजरा केला जातो. एकांकिका स्पर्धेमध्ये तुम्ही भाग घेताय, त्यामुळे कुडाळची नाट्यपरंपरा ही खूप मोठी आहे. आज महाराष्ट्रामध्ये मला ओळखणारे कितीतरी माणसं आहेत, कदाचित तुमच्यातली सुद्धा मला ओळखत असावीत. मला लोक येऊन सांगतात की आम्ही तुमचे फॅन आहोत, पण मी आज या कुडाळच्या भूमीवरती नम्रपणे सांगतो की मी सगळ्यात मोठा फॅन जर कोणाचा असेल तर चंदू शिरसाटांचा. चंदू शिरसाट यांच्याकडे जे दिग्दर्शन कौशल्य आहे, नाटकाचं अंग आहे, नाटकाचं ज्ञान आहे, ते क्वचितच कोणाकडे तरी असू शकतं. इतकी समृद्ध व्यक्ती आज तुमच्या कुडाळमध्ये आहे. हे कुडाळचं रत्न आहे आणि त्यांचं अथ माणूस जगन हे नाटक जे बेळगावला झालं होतं ते पाहता मी त्यांचा इतका मोठा फॅन झालो की आजही माझ्या विस्मृतीतून ते नाटक जात नाही. मी मार्गदर्शन असं काही करू शकत नाही, याचं कारण असं आहे की तुमच्याकडे एवढा मोठा मार्गदर्शक आहे, त्याच्यापुढे मी खुजा आहे. आणि हे मी व्यासपीठावर बोलायचं म्हणून बोलत नाही, मी अंतःकरणापासून बोलतो. चंदू सर, मी तुमचा खूप मोठा फॅन आहे, मी पूजक आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि मी खास करून कुडाळला आल्यानंतर त्यांना भेटून जायचो, हे त्यांनाही आठवतं आणि मलाही आठवतं.
आज प्रथमच पुष्प देहभानचं आहे आणि आज कित्येक वर्ष तुम्ही बाबा वर्धमानच्या या नाट्य महोत्सवामध्ये देहभान विसरूनच नाटकं बघत आलेला आहात. तेव्हा हे देह आणि भान विसरून जाणं म्हणजेच खऱ्या अर्थानं नाटक. आणि नाटक या तीन अक्षरांची माझी संज्ञा अशी आहे. बाकी शास्त्र कितीही सांगू नाटकाबद्दल, पण माझी श्रद्धा अशी आहे की नाटक जे ना म्हणजे नाही तरीसुद्धा आपण टक लावून बघतो ते नाटक. आधी तर काही नसतं, 2 तास संपल्यानंतरही काही नसतं, पण त्या 2 तासामध्ये जे नसतं, जे नसणार आहे त्याच्याकडे आम्ही टक लावून बघतो, हसतो, रडतो आणि त्याच्यामध्ये विलीन होऊन जातो, म्हणजेच देह भान विसरून जातो. असं ते नाटक बघणंसुद्धा कळलं पाहिजे, करणंसुद्धा कळलं पाहिजे. आणि एक गोष्ट अतिशय महत्त्वाची जी कुमार गंधर्वांनी, पंडित कुमार गंधर्वांनी सांगितले की नाटक असो, कुठलीही कला असो, गायन असो, बासरीवादन असो, खेळ असो, तो स्वतःसाठी खेळला पाहिजे, स्वतःसाठी गायलं पाहिजे, स्वतः तो नाटकाचा आनंद घेतला पाहिजे, तरच तुम्ही तो आनंद समोरच्याला देऊ शकता. आणि मी जर त्या कलेचा आनंद नाही घेतला तर मी तो समोरच्यापर्यंत पोहोचवू शकत नाही. तेव्हा जेवढे म्हणून नाट्यकलाकार इथे आहेत त्यांनी कौतुकासाठी नाटक करू नये, तर त्या नाट्यकलेचा आनंद घेण्यासाठी नाटक करावं, तरच तुमच्यातला नट समृद्ध व्हायला लागतो, ही माझी श्रद्धा आहे.
बाबा वर्दम थिएटर्सचे कार्यवाह केदार सामंत यांनी आपल्या प्रास्ताविकातून संस्थेची वाटचाल अधोरेखित केली. या नाट्य महोत्सवात राज्यासह गोवा, मध्य प्रदेश इथून नाटकं सहभागी झाल्याचं सामंत यांनी सांगितलं.
1999ला सर्वप्रथम नाट्य महोत्सव घेतला, तो 3 दिवसाचा होता आणि 2000 सालापासून हा 7 जानेवारी ते 13 जानेवारी असा 7 दिवसाचा मोठा महोत्सव कम स्पर्धा भरवायला सुरुवात केली. कम स्पर्धा असं मी म्हटलं कारण 2000 सालापासून आपण स्पर्धा घेत होतो, ती 2015पर्यंत आपण स्पर्धा घेतली आणि 2015 साली स्पर्धेचं स्वरूप बदलून त्याला महोत्सवी स्वरूप दिलं, कारण स्पर्धेच्या अनुषंगाने आम्हाला काही सिलेक्शनला थोड्याशा अडचणी येत होत्या. आज आम्ही एखादा उत्तम दीर्घांकही निवडू शकतो लोकांसाठी, संगीत नाटकही घेऊ शकतो, त्यामुळे हे स्वरूप दिलेलं आहे. आणि आपल्याला दरवर्षी आपल्याकडे 40 ते 45 प्रवेशिका येतात संपूर्ण महाराष्ट्र, गोवा, मध्य प्रदेश इथून. त्या सर्व स्क्रिप्ट आमचं निवड मंडळ वाचतं आणि त्यातून उत्तम 20 संहिता निवडतं, प्रथम क्रमांकाच्या 20 संहिता निवडतं आणि त्या 20 नाटकांची रंगीत तालीम किंवा प्रयोग आम्ही आमच्या खर्चाने त्यांच्या त्यांच्या गावात जाऊन बघतो आणि त्यातूनही 7 नाटकं निवडतो.
अशा ह्या 7 नाटकांचा महोत्सव आपण आज इकडे सुरुवात करत आहोत.
मान्यवर पाहुण्यांचं स्वागत निलेश जोशी यांनी तर उद्घाटन कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन शमा वैद्य यांनी केलं. उद्घाटन सोहळ्यानंतर अखिल महाराष्ट्र नाट्य विद्या मंदिर समिती सांगली यांचं देहभान हे नाटक सादर झालं. त्याला रसिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला.
लिहिलंच कुणी मला एखाद्यानं प्रेमपत्र, तर त्यातल्या गोड गुलाबी भाषेऐवजी शुद्ध लेखनाच्या चुका आधी दिसणार.
म्हणजे लग्न केलं नाही किंवा त्या भानगडीतच पडला नाही. पण मॅडम, आजवर तुमच्या आयुष्यात एकही पुरुष आला नाही?
दादासाहेब.
बरं, वसुधा कुठं आहे? हं? दुपारच्या बैठकीचा निरोप दिलाय ना तिला?
हो, पण त्या मास्तरांबरोबर कुठेतरी बाहेर जाणार होत्या. दादासाहेब, आपले नवे मास्तर.
हा, त्यांचं काय?
नाही नाही नाही, आपल्याच कार्यकर्त्यांमध्ये जरा कुजबूज ऐकू आली म्हणून म्हटलं.
कुजबूज?
भरपूर टॉवेल आहे. हे काय पद्मनाभ? हीच?
प्रोफेसर बाई, तुम्ही ना त्या पुस्तकांच्या ओळींच्या कुंपणामध्येच फिरत राहणार.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.